नमस्कार, मी अजित पाटील. युवराज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाशिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचं उद्याला वीस तारखेला मतदान पार पडत आहे. आपल्या आपण ज्यांची मुलाखत घेण्यासाठी आलो, खऱ्या अर्थानं बघितलं, हे जे आपल्याशी सोबत दिसतं रेल्वेचं खूप महत्त्वाचं त्यांचं कार्य त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी हजारो मुलांना रोजगार त्यांच्या माध्यमातून लागला असता, असं एक व्यक्तिमत्व वामन सांगळे यांनी नाशिक लोकसभेतून उमेदवार असले, त्यांची आपण मुलाखत घेतोय. वामन सर, नमस्कार, आपल्या युवराज्याचं अधिक स्वागत आहे. अ, काय सांगाल, नाशिक लोकसभा निवडणूक मतदान पार पडत आहे, तुम्ही उमेदवार आहात, काय सांगाल जनतेला?
नमस्कार नाशिककर बंधू आणि भगिनींनो, मी वामन महादेव सांगळे. मी पेपरच्या माध्यमातून भरपूर परिचित आहे आपल्या नाशिकला आणि कल्याण नाशिक आणि कल्याण पुणे मेमू लोकल आणि एम लोकलचे प्रोजेक्ट रिपोर्ट मी लिहिलेले आहे. या बाबतीत सर्वांना परिचित आहे. आपली कल्याण नाशिक लोकल ही सोळा डब्याची सँक्शन आहे डी आर एम साहेबांतर्फे. त्या व्यतिरिक्त सिनेडी कलवा कारशेड यांनीसुद्धा लोकलची ट्रायल घेण्यासाठी दहा दिवसापूर्वी परमिशन मागितली, परंतु आपली ट्रायल ही इलेक्शनच्या नंतर होणार आहे, त्यामुळे माझं कार्य लोकांना दिसणार नाही, तो भाग वेगळा झाला. परंतु घाटामधून गाड्या चालवायचं उतरायचं हे मी रेल्वेला शिकवलं. का कल्याण नाशिक कल्याण पुणे लोकलचे प्रोजेक्ट रिपोर्ट मी लिहिले. मालगाडी चार हजार टनेज रेल्वेची कॅपॅसिटी होती, ती बावनशे टन कसं उतरवायचं ते सुद्धा मी रेल्वेला शिकवलं. आणि हे सर्व माझे जर एलिगेशन जर रॉंग असते तर रेल्वेने मला सोडलं असतं का? या व्यतिरिक्त पार्लमेंटमध्ये सुद्धा माझ्या नावाचा उच्चार झाला. माझं शिक्षण एम ए थ्रू इंग्लिश आहे, मी इंजिनियर आहे. आणि या व्यतिरिक्त माझं क्रमांक चौदा असून लोकसभेमध्ये माझी निशाणी टेबल आहे. मुख्य उद्देश म्हणजे असा की आता ही जी मेल एक्सप्रेस जे ट्रेन ज्या आहेत त्यासुद्धा मी एकशे तीस किलोमीटरने पळवण्याचं धाडस ठेवलेलं आहे आणि रेल्वे बोर्डाला लिहून त्याचंसुद्धा सँक्शन मला मिळालेलं आहे. या व्यतिरिक्त नाशिक स्टेशनला मी दहा लोकल देणार आहे, मोठं कारशेड ओपन करणार आहे, परंतु माझा विजय झाला तरच हे शक्य आहे. आणि ह्या लोकल ट्रेन मिळाल्यानंतर भुसावळ डिव्हिजन मी सेन्सिटिव्ह करणार आहे. त्या व्यतिरिक्त नाशिक ते गुजरात हा सुद्धा रेल्वे मार्ग मी टाकून आपल्या नाशिकला भरभराटीमध्ये आणणार आहे. आणि तुम्हाला सांगायचा उद्देश म्हणजे का, बाकी लोक जर कोणी जर निवडून गेले तर त्यांचा परिसर हा मर्यादित असणार आहे, पण मी जर निवडून जर गेलो तर मी रेल्वे अधिकारी असल्यामुळे सर्व माझेच रेल्वे अधिकारी तिथं आहेत. मी मुलांचं कल्याण करू शकतो इतकी माझ्यामध्ये कॅपॅसिटी आहे. या व्यतिरिक्त हा जो कल्याण ते नाशिक आणि कल्याण ते पुणे हा मेमू लोकलचा प्रोजेक्ट सोळा डब्याचा डी आर एम साहेबांनी सँक्शन केलेला आहे. यामधील गम्य असं मी तुम्हाला दाखवतो, हा जो R D S O staff जो आहे तो आपल्या नाशिकबरोबर गेम खेळत आहे आणि हाच आर डी एस ओ आमचे कल्याणचे खासदार श्री कपिल पाटील साहेब यांनी सँक्शन केलेला आहे, परंतु तुमचेच नाशिकचे जे नेते होते त्यांनी याला कॅन्सलेशन करून आपल्या नाशिकचा सत्यानाश केला. आणि याच्यातली मेन उद्देश नाशिककर बंधू भगिनींनो मी तुम्हाला आणून द्यायचं असं विशेष की ही जी मेमू लोकल आहे हिची रुंदी अकरा फूट आठ इंच आहे.
आणि वंदे भारत आणि जालना एक्सप्रेस, म्हणजे वंदे भारत तुम्ही पाहिजे येते ऑलरेडी जाते, त्या तिला पण एक वर्ष झालं, तिची रुंदी बारा फूट दोन इंच आहे. मग जर वंदे भारत येऊ शकते तर कल्याण नाशिक लोकल बी येऊ शकते, मेमो लोकल. मग जाणून बुजून फक्त हा मला क्रेडिट ना मिळावा म्हणून यांचा सगळा आदळआपट चाललेला आहे. आणि याच्यामध्ये हा जो R D S O staff आहे यांनी खोटे रिपोर्ट दिले आपल्या नाशिकची भरभराटी होऊ नये म्हणून, आणि नेते लोकांनी सुद्धा ताकद लावली की ही लोकल जर सक्सेस झाली तर वामन सांगळे शाईन होईल. तर आर डी एस ओनी काय ताकद खोटे रिपोर्ट दिले की टनेलला ही टनेलमधून ही गाडी जाऊ येऊ शकत नाही on account of the dimension of the local train. आणि जर समजा हिला जर पाठवायचीच ठरली तर दोन दोन इंच आयदर एंडला टनेलला मधून खदावं लागेल, जबकि टनेलची ही जी लोकलची रुंदी आहे ही अकरा फूट आठ इंच आहे आणि टनेलची रुंदी साडे सोळा फूट आहे. असं आहे म्हणूनच या गाड्या वंदे भारत आणि जालना साठच्या स्पीडने येते आणि साऊथ ईस्ट घाटला पण आपल्या गाड्या साठच्या स्पीडने येतात जातात. लोकल ट्रेन ज्या पुणे लोणावळ्याला पाच लोकल चालतात त्या लोकल ट्रेन धडाधड साठच्या स्पीडने आम्ही कलवा कारशेडला घेऊन येतो. काय येते कलवा कारशेडला? कारण पुणे ते लोणावळा या सेक्शनमध्ये तिचं मेंटेनन्स करण्यासाठी लोकशेड नाही, त्याच्यामुळे ह्या गाड्या कलवा कारशेडला तिथे येतात मेंटेनन्स करण्यासाठी. म्हणून जाताना येताना साठच्या स्पीडने येतात जातात आणि तिकडनं लोकल इंडिपेंडंट येते. परंतु आता हे जे इगतपुरी ते मुंबई हा वरच्या ओव्हरहेड वायरचा सप्लाय जो डी सी पंधराशे व्होल्ट होता तो आता ए सी पंचवीस हजार व्होल्ट झालेला आहे. मग वरचा सप्लाय ए सी आणि लोकल पण ए सी सप्लायवर चालणारी, मग तिला आता चार इंजिनने ओढत आणायची गरज नाही. म्हणून ही विनंती मी सिनेडी कलवा कारशेड श्री विकास चव्हाण साहेब यांच्याकडे पुटअप केली होती आणि ती त्यांना मान्य झाली आणि त्यांनी ह्या लोकल ट्रेनचे चार इंजिन काढून टाकायचं फायनल केलं. कारण लोकल ट्रेनला स्वतःचे इंजिन असतात, तर ते स्वतःचे इंजिन असल्यामुळे तिला सोळा सोळा ट्रॅक्शन मोटर असतात, तर तिला चार इंजिननी ओढत आणायची गरज नाही, ती इंडिपेंडंट उतरू शकते. म्हणून त्यांनी डी आर एम साहेबांकडे ही नोट परमिशनसाठी पाठवली. परंतु डी आर एम साहेब आज दोन महिने झाले त्याला परमिशन देत नाही, कारण हे क्रेडिट मला जाणार आहे. तर मी नाशिकच्या प्रेस मीडियाला अशी विनंती करेल की या दोन्ही लोकलचं मी तुम्हाला सर्टिफाय करून देतो की रुंदी किती आणि नाशिकचे डी आर एम मुंबई हे त्याला सँक्शन का देत नाही हे तुम्ही दोन शब्दामध्ये त्यांना विचारावं. आणि एवढं बोलून मी नाशिकच्या जनतेला नम्र विनंती करेल की मी जर खरोखर राष्ट्राला इतकं जर दोनशे तीनशे करोड रुपयाचा फायदा करून दिलेला असेल, माझ्यामुळं जर राष्ट्र गतिमान होणार आहे, एकशे तीसच्या किलोमीटरनी सर्व गाड्या पळणार आहेत, तर जनतेने माझ्या कार्यशैलीला माझ्या नॉलेजला कन्सिडर करावं आणि मी तुम्हाला आव्हान करेल की मतदान मला करावं की जेणेकरून आपल्या राष्ट्राचा विकास होईल, अन्यथा राष्ट्र पुन्हा विकसित होण्याची शक्यता कमी, कारण तिथे माझ्या इतकं भांडणारा कुणीच नाही. म्हणून मी तुम्हाला नम्र विनंती करेन की माझा क्रमांक चौदा आणि माझं निशाणी टेबल आहे, कृपया नाशिकच्या विकासाच्या माध्यमातून आपण मला मतदान करावं, कारण राष्ट्रातील खरा विकासक पुरुष कोण आहे तर तो वामन सांगळे आहे. आणि आज या पंधरा जणांमध्ये कुणीच माझ्या टक्करमध्ये नाही तर जो मला डिबेटमध्ये हरू शकेल. नेते लोक तर सर्वच आहेत पण आणि ह्या सूचना आहे ना सर्व नाशिककर बंधू भगिनींना आणि प्रेस मीडिया, मी या तिघांनाही चौघांनाही लिहिले, सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, त्याच्यानंतर आता हे अजित ठाकरे, अजित पवार साहेब. अजित पवार साहेब काय बघतात की पंतप्रधानांच्या विरोध जाऊ नको, माझ्या साखर फॅक्टऱ्या सांभाळल्या पाहिजे. त्याच्यानंतर फडणवीस साहेब तर त्यांचेच आहेत, तर त्यांची आज्ञा उल्लंघन नाही म्हणून ते पण त्याच्यामध्ये बाजूला पडले. उरलं सुरलं एकनाथ शिंदे ते पण म्हणजे बी जे पीच्याच याच्यामधले आहे, तर ते पण पंतप्रधानांना उल्लंघन नाही. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये हे डी सी टू ए सी एवढं प्रकल्प होऊन, ही लोकल सँक्शन होऊन ही सेवा जर लोकांच्या सेवेमध्ये उप उपस्थित होत नाही तर हे आपल्या राष्ट्राचं फेल्युअर आहे. बस इतकंच मी बोलून तुम्हाला धन्यवाद सांगेल आणि मी माझे मतदान करावी ही मी तुम्हाला विनंती करेल. धन्यवाद.